निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील आघाडीची अभिनेत्री म्हणजेच पूजा सावंत हिने उत्कृष्ट अभिनयाच्या जोरावर इंडस्ट्रीमध्ये आपलं नाव कमावलं आहे. ती नेहमीच सोशल मीडियावर सक्रिय असते. आपल्या दैनंदिन जीवनातील अपडेट ती चाहत्यांसोबत शेअर करत असते. सध्या अभिनेत्री पूजा सावंतवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे, कारण अभिनेत्रीच्या घरातील लाडक्या मम्माचं निधन झालं आहे. पूजा सावंतने इंस्टाग्रामवरती पोस्ट करत ही दुःखद बातमी तिच्या चाहत्यांसोबत शेअर केली आहे. पूजाच्या घरातील लाडके मांजर बेला मामाचं निधन झालं आहे. याबाबत पूजाने भावूक पोस्ट शेअर केली आहे. हे बरोबर नाही बेला मामा, तुझ्याशिवाय माझं आयुष्य आता तसंच राहणार नाही. मला प्रत्येक क्षणी तुझी आठवण येईल. तू माझं आयुष्य प्रकाशित केलं होतंस. आता मला सगळीकडे अंधार दिसत आहे. मी तुला पुन्हा भेटेल, रेस्टिंग प्रेस मामा, असं पूजाने पोस्टमध्ये म्हटलं आहे. तिच्या या पोस्टवर चाहत्यांनी देखील कमेंट केले आहेत. पूजाच्या लाडक्या मांजरीचे निधन झाल्यामुळे ती खूपच दुःखी आहे. तिची भावनिक पोस्ट सध्या सोशल मीडियावर खूपच व्हायरल होत आहे. पूजा सावंतच्या या पोस्टवर चाहत्यांनी कमेंट करत तिचं सांत्वन केलेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.